म्हणावी तशी गर्दी म्हणजे काही ठराविक स्टेशन सोडली तर पाससाठी गर्दी काही अजूनही जास्त आपल्याला दिसत नाहीये. आपण आता नालासोपाऱ्यात जाऊयात. विजय देसाई आपले प्रतिनिधी तिथे आहेत. विजय, तिकडच्या प्रवाशांचा काय अनुभव आहे आणि जरी प्रवासाची मुभा मिळालेली असली तरी प्रशासनानं सांगितले तुम्हाला नियम हे पाळावेच लागणार आहेत.
श्वेता, वसई विरार मध्ये फक्त 8% लसीकरण झालेलं आहे, त्यामुळे ही जी पासासाठीची गर्दी आहे ही फारच कमी आहे. आणि या ठिकाणी वसई विरार महापालिकेचे कर्मचारी सध्या अजून आलेले नाही, कारण या ठिकाणचं जे लसीकरण आहे ते फारच मोजकं झालेलं आहे, त्यामुळे ही गर्दी कमी आहे. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली दोन्ही डोस झाले त्यांनाच फक्त प्रवास दिला आहे. तर त्याच्यामुळे ॲक्च्युली ज्यांचा एक डोस झाला आहे त्या लोकांनाही पोटापाण्यासाठी ह्या मुभा द्यायला पाहिजे. कारण जर का तुम्हाला एकच डोसवाल्याला अडकवायची होती तर त्यावेळेला अगोदरपासून तशा सूचना द्यायला हव्या होत्या. तर एक डोस घेऊन जर माणूस घरीच राहत असेल तर त्याचं एक डोसचं काही मिनिंगच नाही. तर त्याच्यामुळे ज्याला एक डोस झालाय त्यालाही कामावर जायला मुभा द्यायला पाहिजे.
एक डोस झालाय त्यांना सुद्धा तुम्ही काय सांगाल?
नमस्कार.
विद्यार्थ्यांना पण जावं लागतं कॉलेजमध्ये, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी बहुजन विकास आघाडी या पक्षातर्फे परिवहन सदस्य वसई विरार महानगरपालिका. मुळात आता हे गृहस्थ बोलले तसं एक डोस झालेल्यांसाठी एक डोस झाल्यानंतर दुसऱ्या डोसला आता हे केंद्र सरकारची जबाबदारी का राज्य सरकारची या चिखलफेकीत मी जाणार नाही, पण लोकनेते हितेंद्र ठाकूर व युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले एक महिन्याभरात जवळपास 34,200 लोकांना आम्ही पेड लसीकरण या मोहिमेअंतर्गत 34,200 लोकांना आम्ही ऑलरेडी लसीकरण पूर्ण करून दिलेलं आहे. पण माझा मुळात मुद्दा परत तोच राहील की विद्यार्थी आणि ज्यांनी एक पहिला डोस घेतलेला आहे त्यांना 84 दिवसांचा बफर दिलेला आहे आपल्या शासकीय धोरणानुसार. ज्यांनी दुसरा डोस आता घेतलेला आहे ते ज्यांना नोकरीला जायचंय त्यांनी किंवा विद्यार्थ्यांनी काय करावं, नक्की मार्गदर्शन ट्रेनमध्ये तुम्ही जबरदस्ती केली की 2 डोस घ्यायचे, नक्की ह्याच्यामध्ये आता जो गैरसमज लोकांमध्ये झालाय किंवा तुमच्याकडून लसीकरण पूर्ण होत नाहीये त्याला जबाबदार कोण आणि त्याच्यासाठी नागरिक का जबाबदार?
नागरिक का जबाबदार? तुम्ही काय सांगाल? लोकल दैनंदिन तिकीट दिलं जात नाही.
साहेब नमस्कार. सर्वप्रथम मी बोलतो की एक डोस दिलाय लोकांना, त्याबद्दल मुभा द्या त्यांना यायला जायला, कारण का इथला नागरिक 2 वर्ष झाली तरी तो घरी आहे, तो घर कसं चालवणार? घरात काहीतरी सुचलं पाहिजे ना. तर तुम्ही जर त्यांना एक डोससाठी मुभा दिला तर तो थोडेफार तरी काहीतरी पैसे तो जमा करून स्वतःचा उदरनिर्वाह चालवू शकतो, असं माझं जर मत आहे. एक डोसवाल्यांना कमीत कमी तुम्ही पास देऊ नका, तिकीट तरी द्या. म्हणजे तो आठवड्यातून 3 दिवस भरून आपल्याला जो पगार जो भेटत होता 15-20 हजार, त्यातला अर्धा पगार भेटला तरी तो आपला उदरनिर्वाह चालू शकतो. मुलांचं शिक्षण आहे, शिक्षणासाठी लागणारा पैसा, डॉक्टर आहे, डॉक्टरसाठी लागणारा पैसा माणूस कुठून आणणार? आता तर 2 वर्ष झाली तर माणूस घरीच आहे, तर त्याच्याकडे पैशाची आवक तर नाहीये. तर पैशाची आवक येण्यासाठी कुठेतरी शासनाने किंवा इथल्या रेल्वेने कन्सेशन देऊन त्यांना 3 दिवस तरी कमीत कमी मुभा द्यावी. त्यांना तिकिटावरती तरी तुम्हाला पास द्यायचा आहे नका देऊ, पण 3 दिवस तरी तो माणूस तिकीट काढून जाऊ शकतो ती एक डोससाठी, असं एवढं तर माझं मत आहे.
एक डोस झालेल्यांना पण मुभा द्या असं यांचं म्हणणं आहे. कारण ही जी परिस्थिती आहे खूप भयानक आहे, कारण लोकांचे जॉब गेले, त्यामुळे खायचं काय, लाईट बिल कसं भरायचं, शाळेची फी कशी भरायची, असे सगळे सवाल निर्माण झाले. श्वेता.
बरोबर विजय, थोडंसं थांबवते, आपण पुन्हा बदलापुरात जाऊयात. गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी तिथे आहेत. गणेश, ज्यांनी 2 डोसेस घेतले तर रीतसर